वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभः निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचेतां स्वरे नित्यं वेदवाणी प्रवृत्तये. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्याद्यो शुभ कार्यार्थ सिद्धये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
साक्षात परब्रह्म नमः.
रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमो रामाय तस्मै नमः. रामं नास्ति परायणं परतरं रामः सदा स्वस्म्यहम्. रामे चित्तलय सदा भवतु मे सीतापते नमाम्यहम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. पुंडलिका वरदा
देव
तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की, बजरंग बली हनुमान महाराज की, शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
जय जय.
श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. हनुमंताशी न चले घात स्वये सांगे इंद्रजीत. अवध्य वीरहर हनुमंत साक्षेपे सांगत विभीषण.
देवा तुझी गणेशो सकळार्थमती प्रकाशो मने निवृत्ती दासो अवधारी जोजी.
सकल
अशा प्रमाणे हनुमानजीला नमस्कार करून आणि तुम्ही सर्व जमलेले साधू संत तुम्हाला पण नमस्कार आणि आमच्या हरिभक्ती परायण बाबाच्या चरणी सेपरेट नमस्कार. कथेचं अनुसंधान असं आहे, रावणाच्या सभेमध्ये हनुमानजीला रात्री नेलेलं आहे आणि हनुमानजीची अवस्था, हनुमानजी रावणाला अप्पर टप्पर बोलले, हनपाड करून बोलले आणि ते इंद्रजिताला भव वाटू लागलेला आहे. म्हणून इंद्रजित विभीषणाला सांगू लागलाय, हा वानर फारच विचित्र आहे आणि जर खवळला वानर तर रावणाला नक्की मारतो का काय, असं म्हणून बिभीषणाला सांगितलं. बिभीषण रावणाला थोडं ज्ञान सांगू लागलेलं आहे. अशी इथपर्यंत कथा आलेली आहे.
इंद्रजीत जो का श्रेष्ठ ज्येष्ठ सुत नाना युक्ती स्वय सांगत. शास्त्रास्त्री ब्रह्म पाशांत न चले पात हनुमंता.
इंद्रजित म्हणतो, काकाजी बिभीषणाला बोलू लागलाय, या वानरावर शस्त्रन आसरण फासेन ब्रह्मा फासेन काही चलत नाही, ह्याच्या बाहेरलं वानर आहे. तसं जर पाहायला गेलं बरं का तर विष्णू भगवान आणि महादेव हरिहर तीन गुणाच्या बाहेर असतात महाराज. तीन गुणाच्या काही संबंधच नाही. मग हनुमानजी त्यातलेच आहेत ना, ह्याला तीन गुण नाही तर सत्वगुण रजोगुण तमोगुण अजिबात काही संबंध नाही, म्हणून कोणता फास ह्याला बाधा करू शकत नाही असं इंद्रजित आणि बिभीषणाला सांगत आहे.
शस्त्रशक्ती अस्त्रशक्ती मंत्रशक्ती तंत्रशक्ती कपट माया मोहन शक्ती रणे मारुती न धरव.
कपट शक्ती, मायावी शक्ती, मंत्र तंत्र अस्त्र शस्त्र यापैकी काहीच चलत नाही हनुमंतावर, हे मला पक्क माहिती आहे. असं इंद्रजित सभेत बसल्या बसल्या हळूच, आता जवळजवळ हे बसणारे माणसं आहेत कसे, रावण राजा आणि बिभीषण उपराजा आहे, जवळचा राजा म्हणून तिथं बसतोय तो, आणि त्याच्या खालता लंकेतल्या सैन्याधिपती समध्या सैन्याचा मालक इंद्रजित आहे, म्हणून दोघाला त्यांना जवळजवळ खुर्च्या असतात बरं का, असं कोणी कुठं बसायचं नसतं या. आणि त्याला का दिलं ते पद, ह्याने इंद्राला जिंकून बांधून आणलं होतं देवलोकांना, कोणी इंद्राने, म्हणून त्यांना जवळ दोघाला पद आहे, ते बसल्या बसल्या असं बिभीषणाला सांगू लागलेलं आहे.
कर्मपाश धर्म पाशा ब्रह्मयाचा ब्रह्म पाश बांधून शके वानरास जन्मपाश मुख्यत्वे.
कर्मपास, आता कर्म करणारे म्हणलं तर आपण कर्मभूमीत जन्माला आलो की आपण कर्म केल्याशिवाय जमतच नाही, नाही का. ब्रह्मफास, बरं धर्मफास, हनुमानजी कोणाला धर्मच करत नाहीत, केला तर उपकार करतात, प्रत्येकावर उपकार करतात हनुमानजी, आणि उपकार केल्याच्या नंतर पुण्यच प्राप्त होत असतं या, म्हणून हनुमंताकडे कुठली शक्ती चालत नाही असं तो इंद्रजित आणि राजा बिभीषणाला सांगू लागलेला आहे.
बिभीषण प्रिय भ्राता सांगतसे परमहिता शरण रिघाळे श्री रघुनाथा कायम आता करावे
बिभीषण रावणाचा प्रिय जवळचा लाडका भाऊ, भलताच प्रेम आहे त्या बिभीषणावर, म्हणून त्याला वाटलं आता हे थोडं संकट आहे आणि आपण रावणाला आपल्या भावाला चांगलं समजून सांगावा जेणेकरून रावणाचं चांगलं होईल, असं काहीतरी दोन गोष्टी सांगावात असा विचार बिभीषणानं केलेला आहे.
सर्वथा अवध्य हा मारुती इंद्रजिताची उपपती विभीषणाची भिन्न युक्ती लंकापती सचिंत.
हनुमानजीचा असते कानावर बातमी आली की हा माणूस लयच बलाढ्य आणि हनुमंताचे समजे पराक्रम पाहिलं ना कोणी रावणाने, अशोकवनात ह्यानं काय काय केलंय बरं, किती लोक लावले होते ह्याच्याकड, ह्याच्यातलं एखादं वाचून दिलं का नाही, मोठ्या मोठ्याला मारायचं काम केलं. म्हणून रावणाला हनुमंताबद्दल चिंता लागली. चिंतेसे घटे चतुराई आणि चित्तेसे घटे शरीर आणि पापशी घटे लक्ष्मी, असं रावणाला झालंय.
लक्ष्मी.
आणि त्या इंद्रजितानं वय केलंय, बिभीषणाला सांगितलंय आणि बिभीषण त्या रावणाला काहीतरी आता बोलतोय.
राग आला रावणासी तरी मारवेना हनुमंतासी, अवध्यता देखो नित्यासी दशमुखासी अति चिंता.
किती बी राग आला ना रावणाला, इथून मागलचं रेकॉर्ड काय काय माणसाचं, राग आल्याच्या नंतर त्यानं काम केल्याशिवाय सोडलं नाही आणि कोणाच्या बापाचं ऐकायला नाही, तो रावण आहे. आज रावणाला किती बी राग आला नाही सभेमध्ये तरी अजिबात रावण हनुमंताला मारूच शकत नाही आणि हनुमंताच्या अंगावर येऊच शकत नाही. आणि एवढं मात्र खरंय, हनुमानजी जर रागावले रे बाबा तर रावणाला मारल्याशिवाय सोडितच नाहीत, असंच सभेमध्ये समध्याच्या मनात यायला लागले आणि ती चिंता रावणाला लागली. हे त्याच्यामध्ये बिभीषण आता काय बोलतोय बघा पुढे.
हनुमंताशी न वधिता सकळ कुळाच्या करील घाता, न मरे मारू जाता परमचिंता लंकेशा.
हनुमंताला मारायचं ठरलं बरं का, तर हनुमंत मरतच नाही अशी चिंता लागली कुणाला, रावणाला. मनातले मनात मनातले मनात मारायचं ह्याला, पण कसं मारावा, मारा गेलं ना ह्याच्या अंगावर जाऊन तर हे मरतच नाही, मग करावा काय नेमकं, असा रावण विचार करीत करीत चिंता लागलेली, सभा अशी स्तब्ध बसलेली, अजिबात कोणाची ताकद नाही मध्ये बोलायला, असं त्या ठिकाणी सुरू आहे.
आधावून श्री रघुनाथा, मरण पुसे कपिनाथा, मरणानुक्रम आणोनी हाता, मग हनुमंता मारावे.
असं रावण मनातले मनात विचार केला, म्हणतो अरे हो, आपण किती बी ह्याला मारायचा विचार केला का हे मरतच नाही आणि हे आपली आपण ह्याला मारू बी शकत नाहीत, ह्याला कपट करायला पाहिजे. आपण काय करू आता, रामाची शपथ घालू आणि ह्याला त्याचं मरण विचारू आणि मरण विचारल्याच्या नंतर हे सांगन आपल्याला मरण, आणि मग त्याप्रमाणे आपण ह्या वानराला मारू, असं सिंहासनावर बसल्या बसल्या रावण विचार केला.
ऐसा विचारोणी चित्ती पुसावया मरण युक्ती, स्तव आधारिला मारुती, लंकापतीने निजमुखे.
असा मनामध्ये विचार केला, आपल्या चित्तासोबत एक घट्ट विचार केला आणि समोर हनुमानजीला पाहिलं रावणाने, म्हणतो ए ए वानरा, ए मारुती, ए हनुमंता, माझं जरा थोडं ऐकतोस का, तुला थोडस बोलायचंय. हनुमानजी म्हणले असते मनातले मनात बोल ना, बोल बोल बोल, काय फरक पडायला, तुझ्या तर बोलण्याचीच वाट बघतोय मी, असं दोघांचं सुरू झालेलं आहे.
ऐके वीरा हनुमंता, श्रीरामाच्या परम भक्ता, तुझ मी पोसतसे आता, सत्य तत्वता सांगावे.
ए हनुमंता ऐक बाबा, तू कसा आहेस बर का, अरे रामाच्या लय जवळ आहेस तू, रामाचा लाडका भक्त आहेस, परम एवढा मोठा भक्त तुझ्यासारखा रामाचा दुसरा कोणीच नाही. आणि तुला बर का माझा विश्वास होतो, चांगला माणूस आहेस आणि लय रामाच्या जवळ आहेस, पण तुला थोडस मला विचारायचंय आणि तू मला नक्की खरं सांगशील, असा रावण हनुमानजीशी बोलू लागलेला आहे.
असत्यवदो नयो हरिभक्ता, शपथ घालितो रघुनाथा, मरण कैसे रे हनुमंत, यथार्थता सांगावे.
असत्य जे काय भगवंताचे भक्त आहेत ना ते कधी खोटच बोलत नाहीत म्हणला. आणि मग तू मी विचारलं होतं खरंच सांगशील, तरी पण हे बघ तुला रामाची शपथ आहे, मी जे विचारतो ना ते खरं सांग, बरं तुझं मरण कशात आहे, असं रावण हनुमानजीला समोर बोललेला आहे.
ऐकून श्रीरामाची आण, हनुमान घाली लोटांगण, मज सर्वता नाही मरण, सत्य जाण लंकेशा,
असं रावणाचं बोलणं ऐकलं कोणी हनुमानजीने आणि त्याच्या समोर असं लोटांगण घालायला सुरू केलं. लोटांगण तुला मला माझा दंड होतोय, अरे मला मरणच नाही. आता हे खरं सांगितलंय बरं का, पण खरं काही पटत नाही. आता मला मरण नाही, मला तुला सांगतोय ना, अजिबात लबाड बोलत नाही रे रावणा, असं हनुमानजी म्हणले. पण
ऐकोणी हनुमंताचे वचन गदगदा हसो आले रावण. जन्मा मार्गे अखंड मरण मिथ्या भाषण अमरत्व.
असं हनुमानजीचं बोलणं ऐकलं आणि रावणाला हसू आलं. खदाच रावण हसणार सिंहासनावर. काय बोलतोस राव म्हणला तू, समजा लबाडच. मला वाटलं लबाड नाही बोलायचाच तू, बरं खोटं कामून बोलायला लागला. अरे इथला एकच गुण आहे, जो काय जन्माला आला तो जन्म त्याच्या उजव्या हातात आहे, मरण डाव्या हातात आहे. मला सांगायला लागला मरणच नाही मला, मी मरतच नाही. पटलं का आता याला? हे अजिबात पटलं नाही. असा रावण वापस बोलतो,
म्हणते अमर निर्जरा देवा तेही पावती मरणारणवा. कैथे तुझ्या काय साकेवा मिथ्या हेवा अमरत्वे.
अरे देव सुद्धा मरते तर शेवटी समजत जाते पराळे झाल्याच्या नंतर काहीच राहत नाही इथं. आणि तू म्हणतो तुझा कोणचा मोठेपणा एवढा मला सांगायला लागला बरजेवपणा लगे मला मरणच नाही. काय लबाड बोलतो रे? मला वाटलं हरिभक्त कधी खोटच बोलत नाही तर, आणि तू तर खोटच बोलायला लागलास. असा रावण वर्मा वर्मानं हनुमानजीला बोलू लागलेला आहे.
14 कल्पायुषी गरिमा मार्कंडेयाचा मुख्य महिमा. तो जय जाय मरण ग्रामा ते झडे रामा रोम हर्षणासी.
हा रोमहर्षण नावाचे ऋषी एक कल्प झाल्याच्या नंतर त्याचा एक केस गळतो म्हणले. आणि मार्कंडे ऋषी त्या एक कल्प झाल्याच्या नंतर त्यांचं म्हणले एक वर्ष होत या, आणि त्यांना सुद्धा मरावं लागतंय म्हणले. आणि सांगायला लागला मला मी मरतच नाही, मला मरणच नाही. असं कुठं असतंय का रे? अरे मृत्यू लोक आहे इथं जो येणारा माणूस आहे ना तो निश्चित मरतोय, असा रावण हनुमानजीशी बोलू लागलेला आहे.
युगान युगी लोम झडो जाशी ऐसा तो लोम हर्षण ऋषी. तोही मरे बकदार भ्याचे श्वासी मरण बकदार भ्यासी हंस पक्षे.
एक युग झाल्याच्या नंतर त्या रोमहर्षण ऋषीचा मला एक केस गळून पडतोय. आणि मग असेच अंगावर किती केस आहेत त्याच्या, कितीतरी केस असते, मापता येते का? अहो नुसते डोक्याचेच मापता यायचे नाहीत ना. आणि एवढे केस गळून पडल्याच्या नंतर बक्कदालबे ऋषी असा सुवास त्याला घेतात म्हणले, सुवास टाकल्याबरोबर ते रोमहर्षण ऋषी मरतोया. आणि मला लागला सांगायला म्हणले की मला मरणच नाही, कुठं काय नस नाही, असं लबाड बोलू नको असं सांगू लागले.
हंसाचा पंख जेव्हा झडे तव बकदाळव्याचे आयुष्य उडे. त्या हंसाशी मरण रोकडे जे का नखखंडे भृशुंडीचे.
एक असणारा हंस आहे म्हणले, ते हंस असणारा त्याचं म्हणले एक पंख गळत आहे आणि पंख गळाल्याच्या नंतर तो बकदालबे ऋषी मरतोय. अरे त्या भुरसुंडी सारख्याला मरण आलंय, अरे अशा मोठ्या मोठ्याला मरण आलंय, तो सांगायला लागला इथं कुठं मला मरण नाही, मी मरतच नाही, काय सांगायला लागला. तुझ्यासारख्या माणसाने असं लबाड नाही बोलायला पाहिजे, असा रावण हनुमानजीला बोलू लागलेला आहे.
कुर्म हलवी निमख तव भृशुंडी सदेख. मरण पावे आवश्यक मरण अचूक सर्वासी.
आणि इथं आलेल्या माणसाचं मरणच चुकत नाही बरं का, प्रत्येकाला मरण आहे असं म्हणायचंच नाही मी मरत नाही म्हणून शिनी. ती भृसुंडी असणारा शेवटी प्रकल्प व्हायच्या टायमाला का व्हायना पण त्याला जावाच लागलं, इतका देवाचा भक्त असून सुद्धा असं. आणि तू म्हणतो मला मरण नाही, असं रावण तितक्या एका बोलण्यावर इतकं त्यानं उकरून काढलेलं आहे.
एवं मरण परंपरा कदा न सोडी थोर थोरा. तेथे तो पाले खाईरा केवी वानरा अमरत्व.
अरे इथून मागं करडया मोठे मोठे थोर थोर म्हणजे मोठे मोठे महान ऋषी तपश्चर्या करणारे, 12-12 वर्षे सुवासावर जगणारे, त्यांना सुद्धा मरावं लागलं या. आता पस्तोर कोणी इथं वाचलाच नाही आणि तू म्हणतो की मला मरण नाही, हे कसं काय बरं पटणार आहे मला, असलं काय लबाड बोलू नको असा रावण बोलू लागला.
तपस्ते जे महर्षी ते काळाची अंदनी दासी. श्रीराम नामी प्रेम जाशी काळ त्यापाशी कामारा.
राम जे काय असणार आहे श्रीराम जय राम जय जय राम, रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत, अशाला सुद्धा तिथं काय यम स्वतः साक्षात असणारा काम होऊन त्यांचं दासी होऊन काम करतो आणि त्यांना सुद्धा मरावं लागतं. आणि मला सांगायला लागला म्हणले की मरणच नाही मला, आणि काय सांगायला लागला हनुमंता, असं रावण हनुमानजीशी बोलू लागले.
जागृती सुषुप्ती सहित स्वप्न ज्याशी अखंड नाम स्मरण काळ त्याचे वंदी चरण तेने रावणा हे महिमा.
जागृती सुसुप्नी स्वप्ने रात्रंदिवस सारखं श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम असं भजन करते तर आणि त्याचं पाय वंदितो म्हणले काळ काळ जातो आणि त्याच्या पायाचं वंदन करतो आणि त्याला सुद्धा शेवटी मरण आहे ना, असा कोणाही जगात नाही मरणारा, असं त्या ठिकाणी रावण हनुमानजीशी बोलत आहे.
चला रामचंद्र भगवान की जय.
पुढील वाचक ताई.